मेन म्हणजे एखादं जर घरात काही झालं, समजा कोणाला आजारी झाला किंवा काही झालं तर आम्हाला मयत काढायला सुद्धा जागा नाही, किंवा आग लागली तर समजा अग्निशामकची गाडी सुद्धा येऊ शकत नाही. इतकं म्हणजे त्या रोडवरून आम्हाला अजिबात रोड नाही.
सगळीकडे केलं, मग आमच्या इथं का नाही केलं? आमची तर किती वर्ष, वीस पंचवीस वर्षापासूनची जुनी पाईपलाईन आहे. बरं, त्याच्यात कुठं घाण, कुठं काय, काही बी असू शकतं. आमची लेकरं बाळ आजारी पडू शकतात. ह्याचा त्रास कोणाला? आम्हालाच आहे.
आणि आताही सुद्धा रोड नाहीये. आता आम्ही एकदम ठामपणे असं म्हण ठरवलं की बा याच्या पुढे जर आम्हाला हा रोड नाही झाला तर आम्ही मतदानाच्या अगोदर जर नाही झाला तर आम्ही एकदम म्हणजे बिलकुल मत देणार नाही, कोणालाच देणार नाही.
लहान मुलं आहेत की गरम होत आहे, काय होत आहे, शाळेला जाणार असते सकाळी, मग सगळा त्रास आहे ना तो. कोणी नाही चौकशी करायला येत आमच्या बाजूला.
आपला आवाजच्या माध्यमातून आपण रोज प्रत्येक विधानसभेत जाऊन त्या ठिकाणचे जे स्थानिक प्रश्न आहे त्याला कुठेतरी वाचा फोडायचं काम करतोय. त्या अनुषंगाने आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघातील मोशी परिसरात असणाऱ्या लक्ष्मीनगरच्या जगताप कॉलनीत आलोय. या ठिकाणचे माझ्या मागे जर आपण पाहिलं तर काही स्थानिक नागरिक जमले आहेत, यांचे विविध प्रश्न आहेत जे मार्गी लागले नाहीत आज आतापर्यंत, ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दादा, आपण पाहतोय अनेक वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी राहतायत, या मोशी परिसरामध्ये राहतायत. काय तुमचे स्थानिक प्रश्न आहेत जे वारंवार तुम्ही मागणी करून सुद्धा सुटले नाही आजपर्यंत, त्या निमित्ताने आज तुम्ही एकवटले आहात, काय सांगाल?
अ, या ठिकाणी जो रस्ता आहे तो रस्ता एकदम अरुंद आहे. त्याच्यामध्ये ना गट्टूचे काम दोन हजार बाराला झालेले आहे. त्याच्यानंतर इकडे कोणी आलेलं नाही आणि बघितलेलं पण नाही. आणि पाईपलाईन पण जुनीच आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नवीन पाईपलाईन टाकण्यात आलेलं नाहीये. आणि रस्त्याचा असा विषय आहे, एक टू व्हीलर सुद्धा खाली येत नाही. कचऱ्याची गाडी असू दे किंवा गॅस सिलेंडरची गाडी असू दे, या गाड्या इथपर्यंत पोहोचतच नाहीत. त्याच्यामुळं इथल्या महिला वर्गाला भरपूर असा त्रास होत आहे. त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी या ध्यानात घ्यावा.
रस्त्याचं नेमकं काय प्रॉब्लेम, जसं तुम्ही म्हणताय बारीक रस्ता आहे, याच्यामुळे तुम्हाला काय त्रास झाला आजपर्यंत?
इथं कुठल्या प्रकारची आम्हाला सुविधा भेटतच नाहीये. अँब्युलन्स येऊ शकत नाही, कुठली फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही. कधी कुठं काही इथं काय झालं तर त्याच्या म, वरती काही करता येत नाही. इथं पर्यायी रस्ते लोकांना वापरावे लागतात. चिखल आणि या गोष्टीतूनच सगळा वावर होतोय.
आपण पाहतोय हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याबद्दल तुम्ही बोलताय, या साईडला घर आहेत, हा मधी प्लॉट आहे, असं समजतंय की या ठिकाणी एका बिल्डरची जागा आहे, पण ते देखील डेव्हलप करण्याचं ते म्हणतात, पण डेव्हलप झालं तर तुम्हाला रस्ता राहणार ना असं म्हणण्यात येते.
हो, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला अं, खालून पर्यायी रस्ता देण्यात यावा.
किती वर्ष आले तुम्ही मागणी करताय या रस्त्यासाठी?
आता याला झाले जवळजवळ बारा वर्ष झाले.
बरं, अद्यापही कोणीच लक्ष दिलेलं नाही.
नाही नाही, ह्या रस्ता झाल्यापासून.
हा हा बर, आपण पाहतोय रस्त्याचा या ठिकाणी प्रामुख्याने मोठा प्रश्न आहे. काही महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल, काय प्रश्न आहेत तुमचे? रस्ता तर आहेच, अजून काय प्रश्न आहेत तुमचे?
आम्हाला म्हणजे मेन म्हणजे एखादं जर घरात काही झालं, समजा कोणाला आजारी झाला किंवा काही झालं तर आम्हाला मयत काढायला सुद्धा जागा नाही, किंवा आग लागली तर समजा अग्निशामकची गाडी सुद्धा येऊ शकत नाही. इतकं म्हणजे त्या रोडवरून ना आम्हाला अजिबात रोड नाही, अजिबात म्हणजे अजिबात. आम्हाला खूप म्हणजे आता ह्या जर मालकाने गे समजा उद्या केलं काम, आम्ही कुठं कसं काय करणार? एवढं घरं बांधून आम्हाला काहीच नाही. दुसरी गोष्ट, पाणी एक दिवस आड येतो आणि ते एक तासाच्या वर एक मिनिट राहत नाही.
बर.
दुसरी गोष्ट, इथं इकडे साफसफाई करायला कोणी येत नाही.
हम्म.
ते करायचे असेल तर ते तिकडेच करतात, तिकडे रोडला करतात, आमच्याकडे येऊ शकत नाही. आम्ही आमचं स्वतः साफ करतो.
किती वर्ष आले म्हणजे तुम्ही जसं म्हणताय पाणी फक्त एक दिवसाआड येतं आणि त्यात पण एक तास येते, एक तासात सगळं भागतं का तुमचं?
हो, नाही भागत सर, नाही भागत, पण काय करणार, त्याला पर्यायच नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
नाही भागत एक तासात, पण आम्ही भागवतो, काय करणार मग, उपायच नाही ना त्याला.
बर. काय मागण्या केल्यात तुम्ही पाणीसाठी? अनेक वेळा काय मागण्या केल्यात?
अनेक वेळा आम्ही दादांच्या ऑफिसला गेलो, आम्ही बरेच वेळा म्हणजे नेता लोकांकडे आम्ही भरपूर वेळा गेलो.
बर.
आम्ही महिला एवढ्या गाडी करू करू आम्ही गेलो, लांब लांब गेलो. म्हणजे ह्या रोडसाठी म्हणजे आम्ही पार लांडेवाडीपर्यंत गेलो, तरी सुद्धा आम्हाला रोड झाला नाही. आताही सुद्धा रोड नाहीये. आता आम्ही एकदम ठामपणे असं म्हण ठरवलं की बा याच्या पुढे जर आम्हाला हा रोड नाही झाला तर आम्ही मतदानाच्या अगोदर जर नाही झाला तर आम्ही एकदम म्हणजे बिलकुल मत देणार नाही, कोणालाच देणार नाही, नाही देणार मत.
बर.
कारण आम्हाला आमची सुविधाच नाही. आम्ही जेवढं टॅक्स भरतो, आज एवढ्या लाखाने आम्ही खर्च करतो आणि उद्या आमचे मुलं बाळा काय करणार, गाड्या घोड्या कसे नेणार, काय करणार आम्ही?
हम्म, हम्म.
आमची समस्या जर तुम्ही लोक जाणली नाही ह्या लोकांनी तर आम्ही उद्या काय करू शकतो? नाही आम्ही मत देणार.
बर.
आम्ही पूर्ण एकी करून आम्ही पूर्ण म्हणजे मोर्चा काढू जर नाही झाला रोड तर.
हम्म. बर.
आम्हाला जर आमच्या सुविधा सगळ्या दिल्या, एक लाईट दहा वेळा जाणार दिवसातून, दोन दोन तीन तीन तास नाही येणार. रोज लाईटीचा प्रश्न आहे, लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा एकच तास पाणी येणार, त्याच्यावर पाणी येणार नाही, दोन मिनिटं सुद्धा ठेवत नाही.
बर.
मग आम्ही त्याच्यात काय करणार?
ठीक.
आणि दुसरी गोष्ट आम्हाला मेन म्हणजे रोडचं तर खूपच प्रॉब्लेम आहे, खूप म्हणजे खूपच आहे. आता माझ्या मिस्टरांना अटॅक आला होता, तर गाडी यायला रस्ता नाही, कारण इकडून गाडी फसली होती एक जेसीबी का काहीतरी फसलं होतं, त्याच्यामुळे एक वेळ असं उचलून द्यावं लागलं रिक्षा टाकून मोठ्या मुश्किलनं.
हम्म. बर.
मग आम्हाला हे आमचे यांनी नेता लोकांनी आमचे सगळे मागण्या पूर्ण करावं, आम्ही ठामपणे मतदान देऊ, नाही तर आम्ही मतदान करणार नाही. बस.
सगळीकडे केलं, मग आमच्या इथं का नाही केलं?
बर.
आमची तर किती वर्ष, वीस पंचवीस वर्षापासूनची जुनी पाईपलाईन आहे. बरं, त्याच्यात कुठं घाण, कुठं काय, काही बी असू शकतं. आमची लेकरं बाळ आजारी पडू शकतात. ह्याचा त्रास कुणाला? आम्हालाच आहे.
हम्म.
तेच ना, रस्तेच तर समजते, दुसरी काय तर.
बर.
आम्ही सगळेजण म्हणतो, सगळ्यांकडे प्रत्येक जणाकडे जाऊन जाऊन आलो, कुणीच आम्हाला इकडे दाद देत नाहीये. तर आमच्या हे रस्त्यासाठीच केलेली, बाकीची काय तर पाणी के लाईटीचं, परत हे रस्त्याचं.
काय मागणी केली होती तुम्ही? हा.
आम्हाला जास्त त्रास रस्त्याचा आहे.
बर.
काय झालं, आमच्या नवऱ्या मालकाला पॅरलाइज झाला होता, तर जवळजवळ चार पाच पोरं बोलवून घेतली, मग गाडीत टाकून घेऊन गेलो आम्ही. तिथे नाही येऊ शकत, तिकडे पटांगणाला न्यायला लागतं, त्यावेळेला आम्हाला गाडी येऊ शकते.
म्हणजे हा रस्ता एवढा बारीक आहे की अँब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. बर. आणखी काय समस्या याच्या व्यतिरिक्त? जसं त्यांनी सांगितलं रस्ता तर मुख्य प्र- समस्या आहे तुमची, पाणी झालं, वीज झालं, आणखी काय समस्या आहे?
झाला तर हा तेच ना, मग कचऱ्याच्या गाडीत झालं, इकडले आतमध्ये तर काहीच येऊ शकत नाही.
हम्म.
आम्हाला त्या रस्त्याला जायला लागतं, त्यावेळेला कचरा टाकायला लागतो. झाडूवाले कुणी येत नाही, झाडूवाले तर बिलकुलच नाही येत आमच्या बाजूला, कधीच नाही येत.
हम्म, हम्म. बर.
आम्ही आमचंच काढतो.
तर येऊन जाऊन काय रस्ता मेन करून द्या आमचं, दुसरं बाकीची काही जास्त मागणी नाहीये.
आता आपण पाहतोय निवडणूक आता येणाऱ्या काही दिवसांवरच, जसं त्या मावशी म्हटलं की जर निवडणुकीपर्यंत आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही बहिष्कार टाकू किंवा मोर्चा काढू, काय भूमिका असणार आहे तुमची?
नाही, बरोबर. आम्ही पण तेच करणार आहे, सगळेजण मिळून आहे ना बहिष्कारच टाकणार आहे.
बर.
कोण म्हणजे कुणीच मागं राहणार नाही. आम्हाला मेन म्हणजे रस्ता करून द्या, दिवसाआड पाणी येत ते रोज पाणी ठेवा.
बर.
आणि लाईटीचं पण चार चार तास लाईट जाते तर कुणी चौकशी सुद्धा करायला येत नाही. रात्रीचं रोज रोज जाते, एक दिवस असा नाही की रात्रीचं पण जाते, दोन दोन तीन तीन तास येत नाही.
प्रत्येक दिवशी चार पाच तास लागतात.
मग लहान मुलं आहेत की गरम होत आहे, काय होत आहे, शाळेला जाणार असते सकाळी, मग सगळा त्रास आहे ना तो. कुणी नाही चौकशी करायला येत आमच्या बाजूला.
तर निश्चितच आपण पाहू शकतो मोशी परिसरातील हा सगळा लक्ष्मीनगरचा एरिया आहे. लक्ष्मीनगरमधील हा जगताप कॉलनीचा सगळा परिसर आहे. आपण जर पाहिलं, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे, जर माझ्या या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर रस्ताच नाहीये, म्हणजे या कॉलनीमध्ये यायला कुठेही रस्ता नाही. दोन्ही साईडला जर आपण पाहिलं तर घरं आहेत. या ठिकाणी या महिलांनी जसं सांगितल्याप्रमाणे अनेक वेळा या ठिकाणचे रुग्ण जे असतील, कोणाला अटॅक आलाय, कोणाला पॅरालिसिस झालंय, पण या ठिकाणी रुग्णवाहिका यायला सुद्धा रस्ता नाही, ही त्यांची प्रामुख्याने मोठी समस्या आहे. तसंच जर आपण पाहिलं तर पाण्याची देखील या ठिकाणी मोठी समस्या, एक दिवसाआड पाणी येतं, त्यातही एक तास पाणी येतं. आपण जर पाहिलं तर या महिला कुठेतरी आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी असा पवित्रा घेतला की आगामी जी विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यात आम्ही संपूर्णपणे एकत्रितपणे येऊन या ठिकाणी या निवडणुकीला निवडणुकीवर बहिष्कार टाकू, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी मतदान करणार नाही. त्याचबरोबर जर हे प्रश्न सुटले नाही तर आम्ही वेळोवेळी जे आहे आता आंदोलन करायला सुरुवात करणार आहोत. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.